Hello, good morning. तर कशा आहात सगळेजण? I hope मस्त असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात, नवीन चॅनलवर नवीन पहिलाच ब्लॉग. आणि कसं वाटतं ते नक्की सांगा. आणि अगोदरचं जे व्हिडिओ होते ते तर तुमच्यासोबत नंतर मी सांगेलच काय झालं काय नाही ते. आणि हो, आज आहे विजयादशमी, तर विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता माझी लाडू राणी तिथं झोपली आहे आणि आयुष इथे गेम बघतोय आणि गेम व्हिडिओ खेळतोय, सॉरी बघतोय नाही खेळतोय. तर म्हटलं चला ब्लॉगिंग स्टार्ट करूया. दशमीच्या दिवशी निगेटिव्ह विचार करणं आजपासून बंद करणार आहे आणि पॉझिटिव्ह विचारांनीच ह्या ब्लॉगची आणि इथून पुढच्या दिवसाची सुरुवात करणार आहे. तर चला माझे मी बाकीचे काम आवरून घेते आणि नंतर भेटूयात. कालचा शॉपिंग व्हिडिओ पण मी इथेच ॲड करून देते पुढे. आलोत आणि आयांश इथे वरती ह्या शिड्यांवर चढत होता आणि मी त्याला खाली उतरायला लागले. तर माझ्या जरी म्हणजे हे गेलं ना माइंडमधून तरी त्याच्या माइंडमधून जात नाही की मम्मा तुझं दुखतंय असं, म्हणजे तुझे तुला काय म्हणतात ना, त्याला टाके म्हणता येत नाही, तर तो म्हणतो की मम्मा तुझी टाकी ही दुखन असं, म्हणजे त्याचं एवढं सांगू शकत नाही, शब्दात सांगता येत नाही, एवढं गोड बाळ आहे माझं. ते तुम्हाला पुढच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओजमध्ये तर पाहायलाच भेटणार आहे, कारण त्याचे शब्द पण एवढे भारी असतात, तो एवढं छान बोलतोय. हां, म्हणजे मी सांगून उपयोग नाही, तुम्ही पाहते. ए हॅलो हॅलो, इकडे बघ. तर इथं कलरचं काम राहिलेलं आहे, तेच पसारा. चलो. आणि हो, आयुषला हा काल दसऱ्यासाठीच ड्रेस घेतलेला आहे.
एक दिवस अगोदर रात्रीचा हा व्हिडिओ आहे आणि आयांशला ड्रेस घ्यायचा होता. म्हटलं चला त्याला पण घ्यावा आणि साहेबांना पण. मार्केटमध्ये गेलो तर तुम्ही पाहाच पुढे गर्दी, का तर एवढी आमच्याकडे खंडेश्वरीची जत्रा असते आणि शेवटच्या अगोदर रात्री खूप जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे एवढी सगळी गर्दी आहे. आणि हो, तुम्ही पण नक्की या एकदा बीडला आल्याच्या नंतर खूप छान खूप छान जत्रा असते. आयांशला ड्रेस घ्यायला आलो तर इथे आयांशचे फिटिंगचे बसत नव्हते. साहेबांना पण ड्रेस घेतला आणि घरी आलो.
झोपली आहे आणि ही अशी तिला उशी लागते, एकदम हलकी फुलकी उशी आहे, तिच्या अशा अंगावर लागतेच तिला. आणि हे माझे लाडोबा काय बघतायत? काय बघतायत? गेम खेळताय? ओके.
दिवसभराची सगळी कामे आवरली, म्हणजेच पुरणाचा वगैरे स्वयंपाक केला. नंतर आम्ही गेलो ऑफिसमध्ये ऑफिसची पूजा करण्यासाठी. या अगोदर स्वामिनी कधीच गेलेली नव्हती ऑफिसला, म्हणून आज दसऱ्याच्या निमित्ताने तिला पण घेऊन गेलो आणि मस्तपैकी पूजा वगैरे केली. पुढे तुम्हाला फोटोज वगैरे पाहायला मिळतीलच.
Bye bye.
स्वामींनी तर पहिल्यांदाच गेली होती ऑफिसमध्ये, पण मी खूप दिवसानंतर म्हणजे महिन्यानंतर, 6-7 महिन्यानंतर गेले ऑफिसला आणि नंतर घरी आलो. साहेब आमच्या गावाकडे शिलांगण खेळायला गेले होते आमचे साहेब. तर तिथून आल्यानंतर सगळ्या गाड्यांची पूजा वगैरे केली.
पण हे दिसत नाही रे.
सुरुवात तर मी माझ्या राणीपासूनच केली, माझ्या लाडू राणीपासून, कारण माझ्यासाठी तीच खूप आहे.
घ्यावं त्यांना पाहिजे होतं.
तसं तर साहेबांनी मला फोर व्हीलरही शिकवलेली आहे, पण मला स्कूटी जेवढी म्हणजे माझ्या जवळची, तर आपण म्हणत नाही
डोळे चांगला.
काय नसतं ना, फिरून टाका.
का की माझं पहिलं प्रेम, तसं माझं या गाडीमध्ये ना माझं स्कूटी हे पहिलं प्रेम आहे, कारण माझ्या साहेबांनी ती मला गिफ्ट केलेली आहे. आणि या दसऱ्याला तिला 2 वर्ष पूर्ण झालेत आणि मागच्या 7-8 महिन्यापूर्वी मी तिला घेतलंच नव्हतं कसलंच हातामध्ये चालवायला, पण आता ह्या 4-5 दिवसामध्ये ना मी चालवायला मस्तपैकी घेतली आहे आणि फुल कॉन्फिडन्सने मी चालवायला सुरुवात केली, कारण साहेब बोलतायत की तू करू शकते प्रत्येक गोष्ट, त्याच्यामुळे मला ते तितकाच कॉन्फिडन्स राहतो.
तेवढं तेवढं ते बॅटचं म्हणून म्हणलं आमचं तेवढं.
आणि असा आहे आमच्या घराचा लुक. सध्या लाईटिंग वगैरे ऑफ केले होते, कारण किडे वगैरे खूप येतात म्हणून थोडं कमीच लाईटिंगमध्ये ठेवलं होतं. सॉरी, तर बोलण्यामध्ये कन्फ्युजन झालं होतं की साहेब गावी जाऊन आल्यानंतर पूजा केली, तर तसं नाही. साहेब आम्ही ऑफिसवरून आलो आणि साहेब बोलले की आपण पूजा करून घेऊ गाड्यांची आणि नंतर आम्ही गावी जाऊ. नंतर तिथून आल्याच्या नंतर साहेबांचा आणि त्यांचा औक्षण करताना हा व्हिडिओ आहे.
थांब ना, ते औक्षण तर करू दे.
आणि सोनं धर.
थांब रे.
दोन दिले.
एक मिनिट.
उलट आपल्यासाठी झालंय ते चांगलं, पण त्या स्टे मिळणं तर महत्वाचं आहे का नाही?
इकडे बघ, इकडे बघ.
या अगोदर झाला तर नोटीस इथं झाली असती.
काय आणलं?
सोनं मग.
सोनं.
ओके. या.
काय खेळून आला शिलांगण? काय खेळून आला तू? शिलांगण खेळायला गेलतो म्हणा.
पाय पड ना.
होय, शिलांगण खेळायला गेलता. पोत खेळला का?
माझ्या पाय किती तात्याच्या पडावा.
पोत पोत खेळाला तू?
खरंच ना.
खेळला
चल इकडे बाप्पाच्या समजे.
काय आणलं?
सोनं.
कोणी पडला त्याच्याबरोबर तुला
हे
अजून साखर दे मम्मा.
इकडे इकडे.
कुणाच्या गेला का पुढं काम करायला पाय पडाय.
आता लई खावत नाही ना, लई खाल्ल्यावर चांगलं नसते मग पुन्हा टमी होती बघ कसं.
ओ, टोपी सरळ करा. वापरी झाली.
तुझी टोपी पडली का?
काय आणलंय?
सोना.
हे इथं करायचं
थांब, बाईला घेऊ दे, बाईला घ्यायची, घेऊ दे.
बरं.
कुठे?
अहो, आता काय करा तुम्ही, हे नुसतं ओवाळा त्यांनी.
नाही, भैयाला नाही टीका लावलेला, भैया नाही नंतर.
हा वयाला थांबा, मी लावते तिकडं.
लावू दे, लावू दे, थांबा, लावू दे, लावू दे, काय लावू दे.
ते तात्याला ते मला लावलाच नाही ना गम.
इधर
झालं का?
झालं.
आणि काय ते सोनं नाही ठेवलं त्यांच्या.
हाय बाई, ते सोनं आहे ना, हे काय सोनं आम्हाला मागायचं असतं बाई,
अंगठी ना त्याच्या नाही.
नाही नाही, हे काय हा.
आम्हाला मागायचं.
सोनं म्हणजे हा ओवाळला आहे ते.
व्हिडिओ की म्हणा आमच्या सगळ्यांना इकडे घे.
चालू आहे, एक मिनिट आहे भैया.
दे.
आता बाई सोनं दिलं तू.
सोनं ते ववाळायचं असतं बाई, तुम्ही ववाळायचं असतं, ववाळायचं त्याला, ववाळ त्याला, ववाळ दादा.
शिलंगणाला गेला आणि घेऊन आला. त्याला ओवाळलं की
बरं बरं.
ती राहिले ते सोनं लावायचं म्हणून त्याला दोघाला ओवाळून दे. आणि मोरी नाही
नाही, पप्पाला आणि ह्यांना दोघांना पाणी घेतलं का?
तात्याला
थांब बाहेर, थांब बाहेर,
हा हा, तुम्हाला
हा इथं तांदूळ आहेत दोन चार आता इथं हे लावा.
बाहेर थांब 2 मिनिट.
मलाच लावायला त्यांनी.
काय करायचं?
ओवाळा त्यांनी.
त्यांना तो असं फोटो घ्या आमचा व्हिडिओ.
2 मिनिट काय नको सांगू.
आता काय करा, झालं का? झालं झालं.
हा, लावू दे, लावू दे. काय त्यांची तरी इच्छा आहे, काय करते.
गेलं केलं.
फोटोच निघत नाहीच निघत.
फोटो काढ, फोटो कट करून डबल काढ, कट करून डबल.
कट कर, नुसते फोटो काढा आता. निघतच नाही.
व्हिडिओ नकोच घेऊ आता म्हणून.
ज्यावेळी मुलगी लक्ष्मी म्हणून घरात येते त्यावेळी
त्या पलीकडचा पाय अलीकडे करा.
मी पण दिसले पाहिजे, ते पण दिसले पाहिजे.
आनंदच वेगळा असतो. त्यावेळी माझ्या मनामध्ये ती जी फिलिंग आली होती ती मी शब्दामध्ये व्यक्त नव्हते करू शकत.
स्वामीचे दोन्ही पाय ह्याच्यात.
मला म्हणजे सांगताच येत नाही की मी काय करू तिच्या ह्याच्यासाठी. तर मी देव म्हणूनच तिला रोज बघते, पूजते आणि इथून पुढे ही तशीच भावना ठेवून तिच्यासोबत तसंच वागणार. आणि हो, माझ्या बाळासोबतही, मोठ्या गोड बाळासोबत, त्याच्यासोबतही मी हिला लक्ष्मी मानते तर त्याला नारायण असंच म्हणून मी लेकरांना हे करणार.
आता का लाव हात का?
तर जिथे तिथे चुकल्याच्या नंतर आपण थोडंफार रागवणं, बोलणं, मारणं हे तर होतच असतं.
पाये पायाला पंजाब पाये.
वा वा.
पण
घ्या आता, मानला त्याच्यावर पाय, मानला मानला पाय मानला.
बरं, स्वस्त मस्त.
बोचऱ्या, ए बोचऱ्या, क्या है मजा? नवा ड्रेस घातला नवा.
वा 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 वा, छान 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 छान. आता खाली तसंच असतं ठेवायचं टाकते.
पट पट पाय तुझे. काय करू तुला बसायचं?
मला बसायचं इथं.
मनीषा दिसो असं कर, माझ्या जास्त मनीषा दिसो असं कर बाबा. तिला व्हिडिओ टाकायचे. इकडे थोडं अलीकडे ह्याच्या पशी
बसेल खाली दाबून.
खाली कसं
घ्या आता तिला वर.
अगं माय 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 माय, हे काय केलं माय रे?
दादाची बहीण आहे, दादाची बहीण आहे, दादाची बहीण.
चलो वो बाहेर
कशा बघा त्या दिव्याला, बघा त्या दिव्याला.
नाही.
लय नको लावा मोठा, थोडाच बारीक लावा.
ओके, बस
चिकरच चिकरच
हात आणलेलं.
त्या दिव्याला बघा, त्या दिव्याला, दिव्याला बघा, त्या बोचऱ्या त्या
दिव्याला झालं ना. एक एक एक
त्या कशी बघती त्याला.
नको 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 नको
नको काय साखर नको,
गुळ आहे तो,
नको, राहू दे, काय नाही लागत.
नका बाया लेकराला तशी सवय लागल.
गुळ आहे. त्या थोडीच खाते आता.
चला झालं आता.
म्हणजे सोनू कधी घ्यावा आता मी, कधी घ्यावा, कधी घ्यावा आता.
2 मिनिटं माझ्याकडे हात धुवून ये, तिला फोटोचं काढून तुम्ही कपड्याला तरी.
साहेबांचं त्यांचं औक्षण केल्यानंतर आम्ही मात्र जेवण वगैरे केले मस्तपैकी. सगळेजण फॅमिली मेंबर्स जमले होते. बाकीच्यांचे फोटो व्हिडिओज वगैरे घेतलेले नाही आहेत. हा व्हिडिओ ऑफिसला जातानाचाच आहे, पण माझ्याकडे दुसरा नव्हता म्हणून घेतलेला. याच्यासोबतच व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्यासोबत बोलत आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करा एक, आणि हो नेक्स्ट व्हिडिओ पाहायला कसा वाटला आजचा व्हिडिओ, आणि भेटूयात उद्याच्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.